नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गौरी गणपतीसाठी मोदक आणि करंजा. ओल्या नारळाच्या करंज्या आणि मोदक बनवणार आहोत. मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी रवा आणि मोहन घालून घेतलेलं. मोहन चांगलं कडकडीत करून टाकून घ्यायचं, पीठ चोळून घ्यायचं आणि मग नंतर पीठ मळायचं. आपल्याला पीठ मोदक आणि करंजीसाठी मिडियमच मळून घ्यायचं आहे. जर लागलं तर मैदा घेऊ शकता. पीठ मळून झालेलं आहे. 10-20 मिनटं यामध्ये ठेवलेलं आहे भिजत घालायला. ओला नारळ मी खिसून घेतलेला. आता आपल्याला कढईमध्ये तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला असंच भाजून घ्यायचं मीडियम गॅसवर. असा ब्राऊन कलर यायला लागला त्यानंतरच मग तूप टाकायचं. लगेच तूप टाकायचं नाही. सुक्कं सुक्कं व्हायला लागलं मग तूप टाकून घ्यायचं. एक चमचा तूप टाकलेलं आहे. सतत हलवावं लागतं, नाही तर खाली लागण्याची भीती असते. करपल्यानंतर मग ते करपट असं टेस्ट येते, त्यामुळे हलवण्याची जास्त काळजी घ्यायची. तर इथे मी आता साखर घालत आहे. अर्धी वाटीपेक्षा जास्त साखर टाकलेली आहे. तळणीचे मोदक करणार आहे ना, त्यामुळे मी गूळ न घालता साखर घातलेली आहे. तर छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया लाट्या बनवण्यासाठी. मोदकासाठी लाट्या तयार लागणार आहेत ना आपल्याला. तर आपल्याला अगोदर लाटी करून घेतल्यानंतर मग मोदक बनवायचे आहेत.
व्यवस्थित असं हातावरती घेऊन कडा पाडून घ्यायच्या आणि मग सारण भरायचं. सारण भरल्यानंतर मग ते बंद करायचं तोंड व्यवस्थित. खूप छान लागतात ओल्या नारळाच्या करंज्या आणि मोदक. आता मोदक आता इथे कढई ठेवली होती गॅसवर, तेल गरम झालेलं आहे. मोदक तळून घेऊया आता. मोठ्या गॅसवर सुरुवातीला तळून घ्यायचे, म्हणजे एकदा का गॅस तेल गरम झालं की नंतर मग गॅस मीडियम करायचा, म्हणजे छान असं तळले जातात. इथे करंज्या पण मी करून घेतलेलं, करंज्यामध्ये पण सारण भरून घेतलेलं आहे आणि त्याला अशी करंज्याच्या फिरकीच्या चमचेने कडा करून घेत आहे, म्हणजे डिझाईन तयार करून घेत आहे. गौरी गणपतीसाठी गृहिणींना खूप अशी तयारी करावी लागते पदार्थ बनवण्यासाठी. दररोज 1 ते 2 पदार्थ तरी तयार करून ठेवावे लागतात, 5-6 दिवस अगोदरच करावे लागतात. तर इथे आपले मोदक तळून तयार झालेले आहेत. असे मस्त असा कलर आलेला आहे मोदकाला. आता मी काढत आहे. त्यानंतर करंजी पण तळून घेऊया.
असं हळूहळू झाऱ्याने हलवून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाहीत. आपल्याला करंजी जर कुरकुरीत हवी असेल तर गॅस हा मोठाच ठेवायचा. मोठ्या गॅसवर व्यवस्थित अशा तळल्या जातात, नंतर मीडियम गॅसवर मग नरम होतात. तर मोठ्याच गॅसवर करंज्या तळून घ्यायच्या. छान असा कलर येत आहे, मस्त तळल्या गेलेल्या आहेत आता. तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. मस्त.